भूषण पाटील, काय झालं? असा तुमचा चेहरा ब्लँक का? कोरा का? काय झालं? नाही आठवत कोण? नाही माहिती? अरे तो कुठला मतदारसंघ भूषण पाटील दिलाय तो? उत्तर मुंबई. हे माझे गोंधळ होतो बरं का, ते उत्तर, दक्षिण, पश्चिम, पश्चिम उत्तर, उत्तर पूर्व वगैरे याच्यामध्ये मी जाम घोळतो. आज तर मी समोर पेपरच घेऊन बसलो की बाबा ते गोंधळ नको. म्हणजे कुणी आपले लोक चावट असतात ना, लगेच म्हणतात तुम्ही म्हणालात पश्चिम मुंबई, पण ते पश्चिम मुंबई नाही आहे, ते उत्तर मुंबई आहे. तर तिथे भूषण पाटील नावाचा काँग्रेसने उमेदवार दिलाय. मी खरं सांगू तुम्हाला, त्या वर्षा गायकवाडनी हट्टाने जागा घेतली. कुठली घेतली तिने? उत्तर मध्य मुंबईची घेतली, उज्ज्वल निकमांच्या विरुद्ध. त्याच्याबद्दल वेगळा व्हिडिओ केला मी. पण तुम्हाला सांगतो, काँग्रेस श्रेष्ठींचं महाराष्ट्रातले तरी नक्की संगनमत आहे काहीतरी. हे ज्या अफवा येत आहेत ना की नाना पटोले आणि विजय वडेट्टीवारच एक दिवस भाजपमध्ये जाणार आहेत, ते खरं असेल हो. आता वर्षा गायकवाड मुंबईची अध्यक्ष असली तरी तिला काय अधिकार मिळाला? स्वतःच्या तिकिटासाठी रडायची पाळी आली, रडली ती वर्षा गायकवाड, रडली मुंबई प्रदेशची अध्यक्ष असून. तेव्हा कुठे जाऊन तिला तिकीट मिळालं, ते पण अशा माणूस पुढे आला उज्ज्वल निकम की तिच्या, जाऊ दे, तो वेगळा व्हिडिओचा विषय. भूषण पाटील या नावाचा माणूसच कुणाला माहिती नाही. जाऊन बघा उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल, अरे कसला तगडा माणूस आहे, मोदींचा खास आहे. एक काळी मुरली देवरांना जे स्थान काँग्रेसच्या काळामध्ये होतं, बा मी विधान करतोय, आता जुन्या लोकांना मुरली देवरा माहिती आहेत, बाकी या पुढल्या पिढीला मिलिंद देवरा माहिती असेल. त्याचे बाबा जे होते मुरली देवरा, अरे मुंबईमध्ये सका पाटील, रजनी पटेल, हा आणि सका पाटील, रजनी पटेल, मुरली देवरा हे जायंट्स होते मुंबई काँग्रेसचे. आता कोणी वर्षा गायकवाड पण होते. तर पियुष गोयल यांचं महत्व हे त्यांचं महत्व जसं काँग्रेसच्या काळात होतं तसं पियुष गोयल हे पंतप्रधानांचे लाडके मंत्री आहेत. जास्त मला उगाच बोलायला लावू नका, ब्ल्यू आईड बॉय वगैरे मी काय म्हणत नाही. पियुष गोयल त्यांचा लाडका माणूस आहे. त्याच्या विरुद्ध भाजपवाल्यांनी मॅनेज केलाय, बहुतेक काँग्रेसला केलाय म्हणजे वगैरे संशय नाही, खात्री आहे माझी. भूषण पाटील, मुळामध्ये भूषण पाटीलला दिलं तिथेच तुमच्या पियुष गोयल यांचा विजय 100% झाला निश्चित. तो आधीही होताच, पण बहुमताचा मताधिक्याचा ही निर्णय झाला. कोण भूषण पाटील असं विचारत फिरा तुम्ही उत्तर मुंबईत. मावा काय ऐकलं नाही आम्ही पण नवस पहिल्यांदाच ऐकतो, काहीतरी उपाध्यक्ष होते असं पेपरला छापून आलंय, त्याच्या पलीकडे तर काय नाही दिसत आहे. भूषण पाटील, अरे बळीचा बकरा व्हायला हरकत नाही, पण एवढं, अरे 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 किव येते रे बाबा तुझी. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.